नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमित एकतपुरे, ग्रीन केअर ग्रुप प्रतिनिधी. तर आपण आलेलो आहोत लासूर या गावामध्ये. तर आपण या प्लॉटला ग्रीन केअर ॲग्रोचे एक समान वेण होण्यासाठी आपण शक्ती वेण हे वापरले होते.
हो.
तर यांना या प्लॉटला रिझल्ट कशा प्रकारे आला?
सध्या म्हणजे काय झालं, ते या प्लॉटची वेनची अवस्था खूप बिकट होती, एक समान वेन होत नव्हती. आणि ग्रीन केअर ॲग्रोचा आम्ही एक साधारणतः 8-10 दिवसापूर्वी एक शक्तिवेन म्हणून एक मॉलिक्युल सोडला होता. <clears throat> तो मॉलिक्युल सोडल्यानंतर आम्हाला एक साधारणतः एक 4-8 दिवसामध्ये एक समान सगळीकडे वेन झालेली दिसली. म्हणजे गडांची संख्या चांगली वाढली, कॅनोपी चांगली सुधारली, वेटला पण चांगली मदत होईल आम्हाला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता पूर्णपणे एक समान वेण होऊन गडाची लांबी सिलेंडर टाईप आहे तो पूर्णपणे गडाची लांबी झालेली आहे, आपण बघू शकता. तर इतर शेतकऱ्यांना आपण वेनचा सर्रास प्रॉब्लेम शेतकऱ्यांना आहे.
येस.
तर आपण इतर शेतकऱ्यांना ग्रीन केअर ॲग्रोच्या शक्तीबद्दल आपण काय सांगणार?
एवढं सांगू शकतो शेतकऱ्यांना <clears throat> की तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचं शक्तिवेन हे प्रोडक्ट जरूर जरूर वापरावे, त्याचा तुम्हाला 100% रिझल्ट भेटून जाईल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.